C Marathi, चर्चाही होणारच.
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नावानं कार्यरत असलेल्या कर्मवीर भाऊराव पाटील बिगर शेती पतसंस्था कुंभोज यांना सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल सहकार भारती यांचा सहकार सन्मान सोहळा या प्रतिष्ठेच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. संस्थेचे संस्थापक चेअरमन व जवाहर सहकारी साखर कारखान्याचे वाई चेअरमन बाबासाहेब चौगुले यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंचवीस वर्षात कुंभोज परिसरात संस्थेच्या माध्यमातून सहकार चळवळ मजबूत करण्यासाठी केलेलं योगदान, पारदर्शक आर्थिक व्यवहार, सभासदांच्या हितासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजना तसेच ग्रामीण व शहरी भागातील सर्वसामान्य नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केलेल्या कार्याची दखल घेत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदय उदयजी देश जोशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सहकारी संस्था, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी विकासाला चालना देणाऱ्या उपक्रमांचं डॉक्टर जोशी यांनी विशेष कौतुक केलं. सहकार ही केवळ आर्थिक व्यवस्था नसून सामाजिक परिवर्तनाची प्रभावी चळवळ असल्याचं त्यांनी आपल्या भाषणात नमूद केलं. यावेळी जयसिंगपूर लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सहकार भारतीचे विवेक जुगादे, वैशाली आवाडे, जवाहर छाबडा, चंद्रकांत गुलब, सागर चौगुले, अरविंद मजलेकर, अनिल नाराप्पा, किरण माळी तसेच संस्थेचे सचिव, संचालक, राज्य व जिल्हा पदाधिकारी, विविध सहकारी संस्थांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुरस्कार प्राप्त मान्यवरांचं अभिनंदन करून सहकार चळवळ अधिक व्यापक करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं संस्कार भारती महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी, जयसिंगपूर नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते, संस्था प्रतिनिधी, कर्मचारी वर्ग, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारताना संस्थेच्या प्रतिनिधींनी ही कामगिरी सर्व कर्मचारी, सभासद आणि मार्गदर्शकांच्या सहकार्यामुळे शक्य झाल्याचं सांगितलं. या सन्मानामुळे कर्मवीर भाऊराव पाटील बिगर शेती पतसंस्था शाखा कुंभोज यांच्या कार्यास नवी प्रेरणा मिळाली. भविष्यातील सहकार क्षेत्रात नाविन्यपूर्ण व लोकाभिमुख उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगेंसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.